पोर जमलीत विहीर विहीर होती. आमट्या जायचा प्लॅन दिसतोय काहीतरी. कोयते ते कोण आहेत, बघूया आता काय करतात ते. आयुष काय काय प्लॅन? कुठं आमट्यान जाता? दक्ष आठ नंबर कोणाचा आहे रे? बर्थ डेट आहे. ओके ओके. कोयते कोण कुठं आमट्या ना आयुष? पण आता माडोल तोडायची वेळ झाली. अच्छा दुपारी काय? ठीक आहे, ती पण तिथं आहे. कुठं तो आमट्या ना? मालकांब्यात मला त्याला का नाही मिळलो? मी मुंबईत ना आलो यार, माझ्यासाठी द्याल ना तुम्ही यार. आलाच तर काय यार मला <laughs> बेकार जोर र. संचित काय आमट्यान जातोस ना? माझ्यासाठी पण घेऊन या. हम्म. मी ना अरे देवात जायचं ना, देवळात म्हणजे आता माडोल न्यायला येतील ना दुपारी. मग आता जा. अरे मी देवळात जाणार आहे देवांची व्हिडिओ काढायला. हे पोरांनो मला पण द्या आमट्या, खरोखर सांगतोय.